आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. बोदवड स्थानकावर धान्याचा ट्रक रेल्वे गेट तोडून अमरावती एक्स्प्रेसवर आदळला, रेल्वेची वाहतूक ठप्प. जळगाव जिल्ह्यातील तालुका बोदवड रेल्वे स्थानकावरील बंद असलेल्या गेटमधून धान्याचा ट्रक नियंत्रण सुटल्यानंतर रेल्वे ट्रॅकवर आल्यानंतर याचवेळी डाऊन अमरावती एक्स्प्रेस जात असताना धडक बसल्याने ट्रकचे तुकडे तुकडे झाले. रेल्वे चालकानं तातडीनं ब्रेक लावताच जागेवरच रेल्वे थांबली. मात्र भीषण अपघातामुळे रेल्वे इंजिनाचे मोठे नुकसान होऊन रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळी पहाटे साडेचार वाजता घडली. घडल्या प्रकारानंतर रेल्वेची आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. पहाटेच्या सुमारास अपघात घडला. डाऊन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते अमरावती डाऊन एक्सप्रेस बारा अकरा एक ही गाडी शुक्रवारी सकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान बोदवड रेल्वे गेट जवळून जात असताना बंद असलेल्या रेल्वे गेट तोडून धान्याचा ट्रक रेल्वे ट्रॅकवर येऊन रेल्वे इंजिनावर आदळला. सुदैवाने रेल्वे स्थानकातून सुमारे पाचशे मीटर अंतरावर असल्याने फारसा वेग नसला तरी रेल्वे इंजिनाच्या धडकेने ट्रकच्या दर्शनी भागाचे तुकडे झाले. ट्रक इंजिनवर धडकताच ट्रक चालक उडी घेत पसार झाला. एक्सप्रेस चालकाने तात्काळ ब्रेक लावल्याने मोठी दुर्घटना टळली. पहाटेच्या साखर झोपेत झालेल्या अपघातामुळे मात्र एक्सप्रेसमध्ये झोपलेले प्रवासी बेडवरून खाली पडले व जो तो नेमकं काय झालं हे विचारू लागला. दरम्यान रेल्वे अपघातामुळे रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली असून आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दा दाखल झाली आहे. तर भुसावळ विभागातील विविध सेक्शनमध्ये गाड्यांना थांबवून ठेवण्यात आलं आहे. प्रतिनिधी संतोष गर्दे.